जय भीम मित्रांनो, तुमच्या चॅ तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel Ridhan three five एटमध्ये. आणि हा माझा भावाचा मुलगा आहे, माझा टिफिन घेऊन आलेला आहे.
बघू शकता मित्रांनो.
टिफिन घेऊन आलेला आहे आणि टिफिनमध्ये काय काय आणलं, डब्यामध्ये काय काय आणलं तुम्हाला दाखवणार आहे आता.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हा डबा आहे, तिच्या आतमध्ये डबा
काय खोलून दाखव,
खोलून दाखव,
खोलून दाखव.
अवघड आहे
फार गरमच आहे, आताच घेऊन आला.
मित्रांनो, आताच घेऊन आलेला आहे डबा, खूप गरम आहे.
थांब थांब, तेल आहे त्याच्यात.
तर दुसरं दाखवतो.
आणि काय काय आणलं ते पण दाखव.
आणि हे दोन
माझ्या ज्या बाटल्या पण आणल्या.
<laughs>
आता उन्हाळा चालू झाला ना, त्यासाठी प्यायला पाहिजे.
आणि
एक त्याच्यासाठी आणली, एक माझ्यासाठी आणली.
हवा हे पेरू, पेरू
हे काय, एक पेरू पण आणला.
आणि हे
याला काय म्हणतात, याला काय म्हणतात मला काय माहिती नाही.
कमेंट करावे.
हा,
पाल पाडली पाडली आणि हे संत्र
आणि संत्रा पण आणलेला आहे.
बास झालं संपलं. आणि हे
आणि आणखी काय आणलंय दाखव.
आणि हे दोन चॉकलेट
<laughs> चॉकलेट पण आणलं आहे. डब्यामध्ये काय काय आणलंय ते दाखव.
ते दाखवतो.
आणि तेल पण, डब्यातलं तेल जरा खाली गेलेलं आहे.
आणि भाजी कशाची आहे मला माहित नाही,
भाजी भाजी पण चांगली आहे तरीची. खाल खालचा डबा काढ. भाजी पण भरपूर दिलेली आहे,
खूप भाजी दिलेली आहे. आणि खाली चपात्या आहेत.
चपात्या दिलेल्या आहे. बस बस बस, राहू दे, दे ठेवून आता, दे ठेवून आता. तर आम्ही आता अकरा वाजता जेवणार आहे. आताच काय भूक नाही आम्हाला. हळूहळू जाईन सांडू सगळ्या ह्याच्यावर.
क्रिकेट पाहायला जाणार आहे.
आम्ही आता जेवण झाल्यावर क्रिकेट बघायला जाणार आहे.
बोला तिथला
हो,
कुठे
पिशवीत ठेवून दे.
कसं ठेवू?
माझं माझं पिऊन बघतो काय आहे तर, थंड आहे का गरम आहे.
नाही म्हणजे गरम आहे, फ्रीजमध्ये ठेवावं लागेल.
खूप छान स्वाद. फ्रीजमध्ये ठेवतो.
एक घोट फ्रीजमध्ये ठेवून दे. फ्रीजमध्ये ठेवायला चाललो आहे, नंतर थंड झालं की पिऊ आम्ही. आणि हे इथंच मी व्हिडिओ बनवत असतो, रील बनवत असतो इथंच बसून. आणि हा माझा व्हिडिओ काढत असते गाण्याचा. कोणत्या वर्गात तू? आठव्या वर्गात.
मी आठवी.
आठव्या वर्गात आहे हा. आणखी एक आला आहे ना, त्याचं नाव संग्राम आहे. तो काय आता आला आला नाही आहे.
आला नाही.
हा, मला पण दोन मुलं आहेत, आपण ते गाव गावाला आहेत आता. आता दहा बारा दिवसांनी येणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म.
हां, तोपर्यंत मी माझ्या भावाच्या घरी जेवत असतो.
आणि मला पण एक भाऊ आहे, <clears throat> म्हणजे काकाचा मुलगा, त्याचं नाव रिधान.
हां हा,
आणि एक अजून आरविश, दोन.
दोन आहेत. <laughs> आणि आता मी जेवण झाल्यावर बाहेर फिरायला फिरायला जाणार आहे. आणि बघू शकता इथं बाबासाहेबांचे फोटो लावलेले आहेत, भगवान बुद्धाचे फोटो आहेत. आणि बाहेर पण चांगला नजारा आहे. बाहेर काय उन्हा उन्हाच्यान दिसणार नाही तुम्हाला. तर आज रविवार आहे, त्यामुळे सुट्टी आहे म्हणून आला. आणि
आणि मा <clears throat> मा भाऊ गेलेला आहे स्कॉलरशिपच्या परीक्षेला आणि मी इकडे आलेलो आहे.
हा, त्याच्यामुळे एकटा झालेला आहे, एकटा झाला आहे. आणि माझं channel Ridhan three five eight या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, कमेंटमध्ये जय भीम लिहा.
आणि कमेंटमध्ये
जय भीम.
देवी.